नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मौजे देवपूर येथील सर्वे नंबर 46(2 ब 46(2 अ मधील नवीन शर्तीचे नजराणा पट भरण्यासाठी मान्य जिल्हाधिकारी यांची परवानगी घ्यावी लागते. 1 ते सव्वा वर्षापासून 8 ते 10 प्रकरणे प्रलंबित आहे. या प्रकरणांना परवानगी द्यावी म्हणून अपर जिल्हाधिकारी नंदकुमार बेडसे यांना निवेदन देण्यात आले. मंत्रालय सचिव यांच्या आदेशानुसार भोगवटा वर्ग 2 मधून भोगवटा वर्ग 1 होण्यासाठी दिनांक 8 मार्च 19च्या आदेशानुसार 3 वर्षापर्यंत 15% रेग्युलर भरणा व शर्त भंग किंवा दंड म्हणून 10% असे एकूण 25% नजराणा पट भरण्याची मुदत 3 वर्षापर्यंत असताना त्याची मुदत 8 मार्च 2022ला संपत आहे. त्यानंतर 60 ते 70% नजराणा पट भरावा लागणार आहे. या दोन्ही सर्वेतील 8 ते 10 प्लॉट धारकांनी 1 ते सव्वा वर्षापासून प्रकरणे कागदपत्रांची पूर्तता करून दिली आहे. तसेच तलाठी उतारा व सिटी सर्वे उतारावरती नाव लागताना सर्व कागदपत्रे दिल्यावरच उतारा देतात. मग कागदपत्रांची त्रुटी काढून अनेक दिवस प्रकरणे प्रलंबित ठेवत असल्याने तसेच जनतेची सनदनुसार 1 महिन्यात परवानगी द्यावी असे मान्य जिल्हाधिकारी व विभागीय आयुक्त यांचे आदेश आहेत. वाढीव नजराणा पट लागल्यानंतर चिटणीस, तहसीलदार, अधिकारी, कर्मचारी यांच्याकडूनच सर्व रक्कम वसूल करावी. आमचे प्रकरण प्रलंबित ठेवण्यास हेच जबाबदार आहे. तर 8 मार्चच्या आत परवानगी द्यावी. शासनालाही लाखो रुपये नजराणा पट भरणा मिळणार आहे, तरी लवकर परवानगी द्यावी अशी अर्जदारांची मागणी आहे. यावेळी सुरेखा संतोष पाटील, ललिता मिलिंद चौधरी, किशोर चौधरी, सुरेश पाटील, नाना पाटील, राजश्री चौधरी आदी सर्व उपस्थित होते.
गेला सर या प्रकरणाला.
कशाचे नेमके?
वर्ग 2 मधून वर्ग 1 करण्यासाठी.
अरे तसं
नाही, नजराणा पडल्या बाबा.
नजराणा पट भरायचे.
प्लॉटचेच का?
प्लॉटचे.
प्लॉटचेच.
Okay, okay.
एक दीड वर्ष होऊन गेला सर.
हे म्हणजे एकाच ठिकाणचे आहेत का?
हो, सर्व 46(2) अ ब असे आजूबाजूचे क्षेत्र आहे.
म्हणजे सर्वे नंबर 46?
हा, 46(2) अ 2 ब.
कुठला? देवपूर?
देवपूर.
देवपूर.
बरं, तुम्हाला काही पत्र वगैरे आले काही?
नाही, पत्र वगैरे काही नाही.
ठीक आहे, मी बघतो. हं?
चालेल साहेब, तेवढं लक्ष आपण लक्ष घालून लवकरात लवकर करून द्या.
मी करतो.
विषय कसा आहे, 8 मार्च नंतर 65% दंड लागणार आहे.
माझ्याकडे
आतापर्यंत 25%, मग ही रक्कम कोण भरणार वाढीव, असं विषय होऊन जातो.
नाही, ठीक आहे, मी माझ्यापर्यंत बघतो नेमका काय प्रॉब्लेम आहे. हं?
चालेल साहेब.
ओके.
तेवढं. धन्यवाद.
धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाची सन 2022 ते 2023 निवडणूक कार्यक्रमात परिवर्तन पॅनलला आपले बहुमूल्य मतदान करून सेवेची संधी द्या. वर्षानुवर्ष पत्रकार संघ म्हणजे आपल्या उत्पन्नाचे स्रोत असा समज करून घेत विखारी नागाचा वेढा तोडून पहिल्यांदाच परिवर्तन पॅनल पत्रकारांच्या हितासाठी मैदानात उभे आहे. पत्रकारांच्या समस्या निराकरण करण्यासाठी परिवर्तन पॅनलला साथ द्या. मक्तेदारी मोडून काढण्यासाठी परिवर्तन पॅनलला साथ द्या. आपले बहुमोल मत कोणताही डाग नसणारे स्वच्छ प्रामाणिक, निडर आणि सर्वांना सोबत घेत पत्रकारांच्या हिताचा प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असणारे आपल्या सर्वांच्या लाडक्या उमेदवारांना मतदान करा. अध्यक्षपदासाठी रवींद्र कढरे, शहर उपाध्यक्ष पदासाठी प्राध्यापक दीपक गवळे, ग्रामीण उपाध्यक्ष पदासाठी महेंद्रसिंग राजपूत, सरचिटणीस पदासाठी किशोर पाटील यांना आपले बहुमोल मतदान करा. विश्वास ठेवा, विश्वासघात होणार नाही.
किशोर भिका चौधरी, देवपूर येथील रहिवासी आहे. कलेक्टर ऑफिसला आमचे 8-10 प्लॉट धारक आहेत आम्ही. वर्ग 2मधून वर्ग 1 करण्यासाठी वर्ष सव्वा वर्षापासून प्रकरणं दिलेली आहेत आणि वर्षापासून आम्ही चकरा मारतो आहे. कागदपत्रांची पूर्ण पूर्तता केलेली आहे, पण तरी कर्मचारी आणि अधिकारी हे कामं आमचे पुढे सरकवत नाही. काही ना काही अडचण दाखवून आम्हाला वेळ वाया जाते आणि 8 मार्चपर्यंत 25% भरण्याची शासनाचा आदेश आहे. 8 मार्च नंतर हा भरणा 65% होणार आहे. तर हे पैसे, वाढीव पैसे कोण भरणार? तर हे जे बी वाढीव दंड लागेल 8 मार्च नंतर, तर हे कर्मचारी आणि अधिकारी जबाबदार असतील आणि त्यांनी हे वरचे पैसे भरावे. आमचे 8 मार्चच्या अगोदर हे प्रकरणं निकाली काढण्यात यावी आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा, ही विनंती साहेबांना, जिल्हाधिकारी साहेबांकडे आम्ही आज अर्ज देतोय.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.